आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 26 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात अंदाजे कांदा आवक 8-8.5 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक 2-4 वकले 200 ते 210 रुपये प्रति 10 किलो या भावाने निवडक 2-4 वकले विकली गेली. तर गोळे कांदे सुपर 180 ते 200 रुपयापर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव भेटला. मीडियम सुपर 150 ते 180 रुपये, गोलटा गोलटी कांदे 100 ते 130 रुपये, चिंगळी 50 ते 80 रुपये, तर बदले कांदे 50 ते 120 रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाट्यात आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.